आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.
आणि सर्वांच्या मनोकामना पुरा व्हावा, सर्वांना सुख, शांती, ऐश्वर, शांती लाभो, आरोग्य लाभो, हीच बाप्पाचरणी आज प्रार्थना करते. आणि तुम्ही सगळे खूप छान प्रकारे प्रत्येक कार्यक्रम करत असता, नेहमी करत राहावं, जेणेकरून आपल्या मुलांनाही आपली संस्कृती काय आहे, आपलं परंपरा काय आहे, ह्या गोष्टी आपल्याला समजत जाईल. आणि सर्वांनी एकजुटीने राहा. धन्यवाद.